आपण बघतोय की बिहारमध्ये बौद्धगया ठिकाण आहे आणि या बोधगयावरती गौतम बुद्धांची मूर्ती आहे आणि या गौतम बुद्धाच्या 5 मूर्त्या आहेत, परंतु या 5 मूर्त्यांना 5 पांडवांचं रूप या ब्राह्मण लोकांनी देण्याचं काम केलंय आणि या ज्या काही 5 मूर्त्यांना 5 पांडवांचं काम केलेलं आहे, ब्राह्मण लोकांनी काम केलंय, याच्या विरोधात 12 मार्च आहे आज आणि याच्या विरोधात संपूर्ण राज्यभर आंदोलन होताना दिसत आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून असेल किंवा भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून असेल, भरपूर संपूर्ण राज्यभरामध्ये प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आज आंदोलन होताना दिसत आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याकडे याबाबतचं निवेदन देण्यासाठी बौद्ध समाज आता एकवटलेला दिसतोय. हा पुण्यामध्ये आपण बघतोय की पुण्यामध्ये जे काही बौद्ध समाज एकवटलेला दिसतोय आणि जो काही कॅम्पातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्या पुतळ्यापासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हे बौद्ध महासभेचे जे काही कार्यकर्ते असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे बौद्ध अनुयायी असतील ते आता निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघालेले दिसतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत प्रतिक्रिया की नक्की काय त्यांच्या काय मागण्या आहेत आणि काय आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, आपण बघतोय की तुम्ही वारंवार वेगवेगळ्या मागण्या करत असता. आज बौद्धगयावरती जे काही अतिक्रमण होताना दिसतंय, जे 5 पांडवांचं रूप तयार केलेलं आहे ब्राह्मण लोकांनी, त्याबाबत तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघताना दिसताय, काय सांगाल?
आम्ही असं सांगू की जे महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात आहे, असायला पाहिजे, ते आजही इतरांच्या ताब्यात आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या त्याच आहेत की हे बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यातच मिळालं पाहिजे, तिथलं अतिक्रमण ताबडतोब हटवलं पाहिजे, याच्यासाठीच आमची प्रमुख मागणी आहे. वारंवार आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे जात आहोत, मोर्चे काढत आहोत आणि याच्यासाठीच हा आमचा खटाटोप आहे की तिथलं अतिक्रमण जे केलेलं आहे इतरांच्या ताब्यात ते दिलेलं आहे. बौद्धांचे फक्त 4 तिथं प्रतिनिधी आहेत आणि इतर 5 जण आहेत, तर हे चुकीचं आहे. आणि याच्यासाठीच आमचा हा अट्टहास आहे की आम्ही सगळे भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा नेत आहोत आणि जिल्हाधिकारी कार्यालय त्या आमच्या मोर्चाच्या मागण्यांचं समर्थन करतील आणि लवकरच आम्हाला न्याय देतील असं आम्ही गृहीत धरून.
बरोबर आहे. आपण बघतोय की जे गौतम बुद्धांच्या मूर्त्या आहेत त्या 5 मूर्त्या होत्या आणि 5 मूर्त्यांना तोडमरोड करून कुठंतरी 5 पांडवांचं रूप आणण्याचं काम या ब्राह्मण लोकांकडून केलेलं दिसतंय आणि त्यासाठीच आपण बघतोय की ते आता बौद्ध अनुयायी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघताना दिसतात आणि जिल्हाधिकाऱ्याकडे निघताना दिसतात आणि त्यासाठी त्यांच्या मागण्या आहेत की ज्या बौद्ध लेण्या आहेत त्या बौद्ध लेण्यावरचं अतिक्रमण जे घडलंय किंवा जे अतिक्रमण बौद्ध अनुयायांच्या लेण्यांवरती झालेलं आहे ते अतिक्रमण हटवण्यासाठी ते वारंवार अर्ज असतील, विनंती असतील हे सरकारकडे करताना दिसतात, परंतु अतिक्रमण आज देखील हटलेलं नाही आणि त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून बौद्ध अनुयायी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाताना दिसतात, जेणेकरून अतिक्रमण हटवलं पाहिजे. काही सांगाल ताई, काय अतिक्रमण झालंय आणि काय अतिक्रमण हटवलं पाहिजे?
आपण बघतोय की जे अतिक्रमण झालंय, बौद्धांच्या मूर्त्या ज्या तोडलेल्या आहेत, त्याबाबत तुम्ही मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे घेऊन जाताय, काय तुमच्या मागण्या आहेत?
आमच्या मनात बौद्ध गया आमच्या ताब्यात मिळाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. जे अतिक्रमण जे बौद्धावर अन्याय अत्याचार व्हायला लागलेत त्यांच्यावर खरंच कडक कडक बंद म्हणजे कडक शिक्षा व्हायला पाहिजे त्यांना.
बौद्धांच्या मूर्त्या
आणि आमचं हक्काचं आहे ते आम्हाला मिळायलाच पाहिजे. त्याच्यावर कुणाचा अधिकार झाला नाही पाहिजे. कोणी बी येईल आणि तिचा हक्क दाखवला, आम्ही एवढं हे करतो, आमचं आम्हाला मिळायला पाहिजे. आणि
बुद्धांच्या मूर्त्या तोडल्यात वाटतंय का तुम्हाला?
हा
गौतम बुद्धांच्या मूर्त्या तोड मरोड करून त्यांना पाच पांडवांचं रूप दिलं असं वाटतंय का?
हा हा मी बघितलेलं आहे. मी स्वतः गेलेली आहे बुद्धगयाला, मी बघितलेलं आहे. पंडितशी मी बोलणं पण केलं आहे. पण महाराष्ट्रातले लोक जेव्हा जातात तर ते तिथे पूजा अर्चा करताना आपल्याला दिसतात. मी स्वतः विचारलंय तर ते म्हणले की आमचंच आहे हे बुद्धाचं आणि बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे असं सांगतात ते. मी प्रत्यक्ष दोनदा भेट दिलेली आहे.
बरोबर आहे.
हा
आपण बघतो की बिहारमधले जे बौद्ध अनुयायी आहेत त्यांना मग ह्या बाबतीत जागृत नाही आहेत का?
हा नाही, जागृत नाही आहे ते. प्रत्येकाच्या घरी बोधिवृक्ष तुम्हाला दिसेल, पण असं बौद्ध धर्माविषयी किंवा बुद्धाचं हे जे आहे आमचंच आहे याविषयी त्यांना जागृती नाहीये फारशी.
बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे हे बिहारच्या लोकांनी मान्य केलं, बिहारच्या बौद्ध अनुयायांनी मान्य केलं.
मान्य केलेलं आहे त्यांनी बौद्ध अनुयायांनी. कारण जे समजतात बुद्धाला वाचलाय, बाबासाहेबाला वाचलाय त्यांनी, ते नाही समजत. पण जे अडाणी आहे अजूनही जे हिंदूच्या देवधर्माला मानतात तर त्या लोकांना असं विष्णूचा अवतार आहे हे म्हणतात. मी प्रत्यक्ष बोलली आहे बऱ्याच लोकांशी तिथे. मी doctor Panchshila Durge, retire as a deputy commissioner.
अच्छा, नक्कीच सरकारी अधिकाऱ्यांना देखील या त्या ठिकाणाहून जे काही पाहणी केली आणि पाहणी अंती त्यांना जाणवलंय की खरोखर बुद्धांच्या मूर्त्यांची तोडमोड करून कुठेतरी हा याच्यामध्ये प्रकार बदललेले आहेत.
हा.
आता आपण बघणार आहेत काय बुद्धांच्या मूर्त्या तोडमोड केलेल्या आहेत आणि पाच पांडवांचं रूप आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय सांगाल, काय मूर्त्या तोडल्यात आणि पाच पांडवांचं रूप जे आणलंय त्यासाठी आता तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे चाललाय?
होय, जे सगळं आहे ते थोतांड आहे. आम्ही जे खरं आहे ते मांडण्यासाठी चाललेलो आहे. जे खरं जे आमचे बुद्धाचे विहार आहे ते आमच्या ताब्यात मिळायलाच पाहिजे. जसं ख्रिश्चनचं ख्रिश्चन ताब्यात, मुस्लिमांचं मुस्लिमांच्या ताब्यात, आणि इतर विविध जे काही आहे धर्म जाती त्यांचे त्याच्या याच्या ताब्यात, आमच्या ताब्यात का नाही? मिळालंच पाहिजे. हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे. काय आहे? जन्मसिद्ध हक्क आहे, तो आम्हाला मिळालाच पाहिजे. ते विहार आमच्या ताब्यात मिळालाच पाहिजे. आता आम्ही थांबणार नाही आणि घेतल्याशिवाय राहणार नाही.
नाही, आपण बघतोय की बिहारमध्ये देखील बौद्ध अनुयायी आहेत, बौद्ध समाज बिहारमध्ये देखील भरपूर आहे, मग तिथले बौद्ध अनुयायी झोपलेत का?
नाही, जागे आहेत ना, जागे आहेत, परंतु ते तिथं त्यांचं पाहिजे तेवढं तिथं प्रेशर येत नाहीये. जर त्यांची ते जरा त्यांना मर्यादा येत आहेत, म्हणून आता हे भारतभर, हा भारतभर हे लोन पसरलेलं आहे. आता भारताचा बौद्ध जागा झालेला आहे. आता ते विहार ताब्यात घेतल्यास तो राहणार नाही, नक्की ताब्यात घेणार, कारण ते आमचं जन्मसिद्ध हक्कच आहे ना तो. हे बाबासाहेबांनी करून ठेवलेलं आहे सगळं. आणि 49 जो कायदा आहे तो रद्द आम्ही करणार आहोत. रद्द घेतल्याशिवाय माघारी फिरणार नाही. 1949 जो कायदा आहे तो आम्हाला जाचक आहे, तो त्रासदायक आहे. तर आमचं विहार आम्हाला पाहिजे, बाकीच्यांनी ते विहारातून बाहेर जावं, थांबू नये त्या विहारात. हे आमचं
जे बुद्ध विहारातले तिथले जे ट्रस्टी आहेत त्याच्यामध्ये बौद्ध अनुयायी नाही आहेत का?
आहेत, आहेत, परंतु ते त्यांच्या सोयीचे आहेत, आमच्या सोयीचे नाही आहेत. हा, चार आहेत फक्त. आमचं म्हणणे सगळे बुद्ध असले पाहिजे, टोटल जिल्हाधिकारी ते सुद्धा बुद्धच असले पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. आणि ते आमचं म्हणणं रास्त आहे, आवाज नाही, रास्त आहे.
आपण बघतोय की जे बौद्धगया ठिकाण आहे तिथले जिल्हाधिकारी जे जे जिल्हाधिकारी असतील ते देखील बौद्धच असले पाहिजे अशी बौद्ध समाजाकडून मागणी वारंवार होताना दिसते. कारण काय तर जे काही ठिकाण आहे बौद्धगया तिथलं जे सगळ्यात पवित्र ठिकाण बौद्धांचं पवित्र ठिकाण आहे आणि या पवित्र ठिकाणाची पूर्णपणे तोडफोड करून कुठेतरी वेगवेगळे रूप आणण्याचा प्रयत्न आता या बौद्ध अनुयायांकडून, ब्राह्मण अनुयायांकडून केला जातोय. आपण सांगतोय की काय सांगाल, जे काही मोर्चा आता घेऊन आपण जातोय, बुद्धांच्या मूर्तींची तोडमोड करताना दिसतंय आणि आज आपण जिल्हाधिकाऱ्याकडे पुणे जिल्हाधिकाऱ्याकडे जातोय, काय सांगाल?
आज बघितलं असेल की पूर्ण बौद्ध समाजाला की एक टार्गेट करण्यात आलेलं आहे की बौद्ध समाज हे पूर्ण देशामध्ये आहे आणि त्या देशामध्ये म्हटलं तर एक शांतीचा संदेश देणारा म्हटलं तर बौद्ध समाज आहे. मोदी साहेबांनी म्हटलं होतं की हे देश आहे बौद्ध लोगों का. आज बौद्धवरच अन्याय चालले की मी मोदी सरकारला विनंती करतो की ह्या बौद्ध मुक्त झालं पाहिजे की आज बौद्धांना अन्याय अत्याचार हे तुमच्या सरकारच्या ह्याच्या वतीने होत आहे, तर कुठं तर रोखणं गरजेचं आहे. की आज बघितलं सर, आज दलितवर अन्याय अत्याचार होतात, कुठं मुस्लिमावर अन्याय अत्याचार होतं, कुठं तर ह्या सर्व समाजावर अन्याय अत्याचार होतोय, कुठं ह्या बीजेपी सरकार झाल्यामुळं
गौतम बुद्धांच्या मूर्त्या तोडमोड करून पाच पांडवांचं रूप आणलंय का?
काय म्हटले?
गौतम बुद्धांच्या मूर्त्या तोडून पाच पांडवांचं रूप आणलं, त्याबाबत काय सांगाल?
बघितलं असेल की पाच पांडव हे जगामध्ये कुठं दिसलं नाहीये. की आज बघितलं असेल सर्व बौद्धाचं मूर्ती आहे आणि त्या बौद्धाच्या मूर्तीला त्या कुठलं तर एक नाव देण्यात आलेलं आहे. हे चुकीचं बात चालवले. या मी देशामध्ये म्हटलं तर हे राजकारण कुठं तर थांबावा की हे मनुवादी नाहीये, हे कुठं तर सर्व बहुजन वर्गीय आहे.
आपण बघतोय की आपण बघतोय की जे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेता, राज्याचे नेता आहेत, ते पण देखील आता जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघताना दिसत आहेत. बुद्धांच्या मूर्त्यांचं तोडमोड करून पाच पांडवांचं रूप आणलंय का?
काय
बुद्धांच्या मूर्त्यांचं तोडमोड करून पाच पांडवांचं रूप आणलंय का?
हे खूप वर्षापासून चालू आहे, काही नवीन नाहीये. 135 वर्षापासून तेच चालू आहे. आता फक्त तो व्हिडिओच्या माध्यमातून पुढे आलेला आहे. या पूर्ण विहारावर, या विहाराचं वार्षिक बजेट 106 कोटीपेक्षा जास्त आहे. त्यामुळे त्यांचा इंटरेस्ट फक्त बुद्धाला बदनाम करण्यात नाही, तर तिथल्या पैशावर पण त्यांचा ताबा आहे. त्यामुळे हा फार मोठा घोटाळा आहे. नवीनच आता बुद्धगयाला ITRच्या माध्यमातून इन्कम टॅक्स विभागानं नोटीस पण पाठवलेली आहे. या सगळ्या लोकांनी त्याचा इन्कम टॅक्स सुद्धा भरलेला नाही. ज्या अर्थी इन्कम टॅक्स भरलेला नाही त्या अर्थी हे सगळ्यात महत्वाचा सिद्धांत आहे की हा बुद्धाच्या विचारावर ताबा मारणे किंवा त्यांना दूषित करून नष्ट करणे आणि बुद्धगया ज्याला जागतिक दर्जातून जगभरातले बौद्ध उद्योगपती असतील, बौद्ध राष्ट्र असतील, जे करोडो अरबो रुपयाचं त्याला जे दान देतात, या दानावर ब्राह्मणवाद्यांनी ताबा मारलेला आहे. आणि फक्त ताबा मारलेला नाही, ते जे दाखवलं जात आहे बुद्धाचे ते पाच पांडव, द्रौपदी, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आता फक्त मीडियामुळे थोड्या बाहेर पडतायत, पण वास्तविक हे विहार 135 वर्षापेक्षा जास्त, शेकडो वर्षापासून ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यात आहे. आणि त्याचा ताब्यातून त्याला मुक्त करण्यासाठी ज्या ताकदीचं आंदोलन व्हायला हवं ते आजपर्यंत झालेलं नाही. पण ते अनागरिक धम्मपाल पासून, भंते सुरई ससई पासून आतापर्यंत अनेक लोकांनी आंदोलन केलेलं आहे. पण अनागरिक धम्मपाल यांच्या आंदोलनामुळेच हा कायदा बनलेला आहे. पण तोही कायदा पूर्णपणे भारताच्या संविधानाच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन करणारा कायदा आहे. भारताच्या संविधानाचा आर्टिकल 13 न घोषित केलेला आहे की संविधान लागू होण्याच्या पूर्वी अस्तित्वात असलेले सगळे लॉज, बायलॉज, ज्या काही छोट्या मोठ्या रूढी, प्रथा, परंपरा आहेत त्या कायद्याला मान्य नाहीत. त्यामुळे हाही कायदा संविधानाच्या आर्टिकल 13चं व्हायोलेशन करणार आहे, तो तत्काळ रद्द झाला पाहिजे. एवढंच वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं बाळासाहेब आंबेडकर असतील, भीमराव आंबेडकर साहेब असतील, यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात एक नवी ऊर्जा या आंदोलनामध्ये निर्माण होत आहे. लाखो करोडो लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय आणि महाराष्ट्रात नाही, आम्हाला भविष्यामध्ये बिहारमध्ये जाऊन बिहार सरकारच्या छाताडावर नाचावं लागेल, तेव्हा याच्यामध्ये बदल होईल असं मला वाटतं.
नक्कीच आपण बघितलं की जे पेशाने वकील आहेत त्यांनी वकिलाच्या कायदेशीर बाजू काय आहेत त्यामध्ये त्या देखील समजावून सांगितलं आणि संविधानाचा आर्टिकल 13 जे सांगतंय की संविधान लागूच्या पूर्वी जे काही कायदे किंवा रीती परंपरा ज्या होत्या त्या नष्ट होतील, ही कायद्याची बाजू देखील त्यांनी समजावून सांगितली. आणि महाराष्ट्रात नाही तर यानंतर बिहारचं सरकार देखील आम्हाला जागा करावं लागेल असं देखील त्यांनी सांगितलं. मी मेघराज गवारे, बघता क्रांती न्यूज. धन्यवाद.